फायनली आपण या ठिकाणी पोहोचलो आहे ते म्हणजे तिळसेमध्ये.
तर त्या पाण्यामध्ये ना देवमासे सापडतात, भले मोठे असे ना देवमासे तिकडे आहेत.
सो मित्रांनो, फायनली हाच तो ब्रिज. माझ्या चेहऱ्यावरचे तुम्ही एक्सप्रेशन बघूनच समज असेल की मी किती एक्सायटेड आहे या शूटसाठी. चला हर हर महादेव नाव घेऊया देवाचं आणि हर हर महादेव, हर हर महादेव. आपल्याला काही सवय नाही आहे ना, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. फायनली आपण पोहोचलो आहे ज्या गोष्टीची वाट बघतोय ना. माझ्या मागे आहेत भले मोठे देवमासे आहेत. बाबा केवढा मोठा आहे, बाप रे बाप. गणपती बाप्पा मोरया. आज बघा मंदिरामध्ये कोण नाहीये, देवमासे आपल्या समोर आहेत. इथून बघा मंदिर किती किती सुंदर दिसत आहे आणि जो हा जो व्ह्यू आहे ना हा भारी आहे. मन प्रसन्न झालं, एक झलक बघूनच माझं मन प्रसन्न झालं. तुम्ही पण बघा या.
चला फायनली तो दिवस आलेला आहे आणि आपण निघतोय कुठे तर पालघर वाडा इथे निघतोय तिळसे गावामध्ये जाण्यासाठी. आपला हा जो व्लॉग आहे ना हा ड्रीम व्लॉग आहे. मला ना इथे लास्ट दोन हजार चोवीस या वर्षापासून ना या ठिकाणी जायचं होतं. म्हणजे कुठे जायचं होतं, तिळसेला. तिळसेला एक ना शिव मंदिर आहे, पुरातन शिव मंदिर आहे. आणि ना मंदिर पण तुम्ही बघती ना जरा वेगळ्या पद्धतीने आहे, म्हणजे अशी मंदिरं तुम्ही ना फार कमी बघितली असेल. तर त्यातलंच हे एक शिव मंदिर आहे. आणि ना बरोबर ना शिव मंदिराच्या ना बॅक साईडला म्हणजे थोडासा खाली आलात ना तिथे ना असं तुम्हाला डोंगर टाईप आहे, छोटेसे खडक वगैरे आहेत आणि तिथे ना पाणी आहे. तर त्या पाण्यामध्ये ना देवमासे सापडतात, भले मोठे असे ना देवमासे तिकडे आहेत. कसा बसा निघालो आहे मी. इकडे तर तुम्ही बघतील ना, इकडे अशी ही थोडीशी पट्टी लावली आहे, कारण की आपल्या मानेचा थोडासा प्रॉब्लेम आहे. तरी पण कसा बसा निघालोय तुम्हाला हा ब्लॉग दाखवण्यासाठी. हा ब्लॉग शूट करण्यासाठी ना मी खूप एक्सायटेड आहे आणि स्पेशली तिकडचे जे देवमासे आहेत तर ते पाहण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. तर सकाळचे वाजले आहेत पाच, आपला नेहमीचा टायमिंग ब्लॉग शूटचा पाच वाजले आणि आता आपली साडेपाचची ट्रेन आहे. तर आता आपल्या ट्रेनचा टायमिंग देखील झालेला आहे. तर आपण पहिला निघूया आपली ट्रेन पकडायला. चला चला आता आपला गेट खोलला आहे मेट्रोचा आणि पहिले मला वाटतं आपण समोर आहे आपलं गणपती बाप्पाचं मंदिर. तर गणपती बाप्पांना नमस्कार करून आपल्या आजच्या या पालघर तिळसे गावाच्या ब्लॉगला करूया सुरुवात. बोलायचंय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सकाळचे पाच वाजलेत आणि या मेट्रो ब्रिजवर बघा कोणच नाहीये, फक्त आम्हीच चालतोय. पूर्ण सुनसान रस्ता आहे.
नाही, मुलुंडला नाही, दादरवरून चेंज करावी लागेल.
चला तिकीट आली आपली. आणि हे आहे आमचं असं अंधेरी स्टेशन. पाच पंचवीस ची नाही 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 पाच छत्तीस ची आपली लागली, दहा मिनिटं दाखवत आपल्या गाडीला. समोर लागली आपली ट्रेन. चला सकाळी पहाटे पाचचं अंधेरी स्टेशन. चला ट्रेन आली आपली.
डहाणू. मस्त सकाळचा ही या टायमाला आलो ना तर गाडी एकदम म्हणजे खाली मिळते आणि प्रवास पण एकदम मस्त होतो. या बात.
One hour later.
सव्वा सहा झालेत आणि आता आपण पोहोचलो आहे विरारला. समोर आहे जीवदानी मातेचा डोंगर आहे आणि समोर आहे जीवदानी मातेचं मंदिर. तर सकाळ सकाळ भल्या पहाटे जीवदानी मातेचं दर्शन करा. जीवदानी माते की जय. चला, पावणे सात झालेत आणि आता कुठे उजेड पडलाय आणि आता आपण पोहोचलोय पालघरला. पालघरला उतरलोय आणि सकाळ सकाळ आम्हाला गायींचं दर्शन झालंय आणि ह्या मस्तपैकी तीन गीर गायी आहेत. चला, सकाळ सकाळ गायींचं दर्शन देखील झालं. जय गोमाता. हा बघा नंदी, कसला भारी आहे ना, गीरचा नंदी आहे. मारेल. जय गोमाता. गाडी मस्तपैकी आम्हाला टाइम टू टाइम मिळाली. आता आम्ही पालघरला उतरलोय, पालघर वेस्टला आहे. इथे मस्तपैकी ना गुळाचा चहा पितो सकाळ सकाळ. ट्रेन मधनं आम्ही आलो ना तर अक्षरशः मला असं फील झालं ना की एसी ट्रेन मधून आलं, इतकं गारगार वाटत होतं. तेव्हा उजेड पण झाला बरोबर, सफाळा सोडणार तेव्हा उजेड झाला. तर आम्ही आता आहोत पालघर वेस्टला आणि पालघर वेस्टवरून आता इथे डेपो आहे, त्या डेपोमध्ये जाणार आहे आम्ही आणि तिथून वाड्यासाठी आम्ही बस एस टी पकडणार आहे. चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आहे, म्हणजे पालघर स्टेशन पासून ते वाड्यापर्यंत जाणार आहे. तर आपल्याला एक एक तास तरी लागेल ट्रॅव्हलसाठी. आणि तिथे उतरल्यानंतर वाड्यावरून ना तिळसे गावाला जाण्यासाठी आपल्याला एस टी पकडायची किंवा रिक्षा पण मिळते. तर तिथून वाड्यावरून आपल्याला तिळसे गावाला जायचं आणि तिथे असणार आहे आपलं मंदिर. तर मस्तपैकी सकाळचा गुळाचा चहा आणि थोड्याच वेळात आपण आता एस टी पकडूया. हम्म, चहा मस्त आहे गुळाचा. समोर गेलं ना तर त्या साईडला आतमध्ये ना लेफ्ट साईडला आहे एस टी डेपो आहे आणि सकाळ सकाळचा पालघरचा काही असा व्ह्यू आहे. ओ कबुतरा गेली हो, आम्ही कधीपासून वेट करत होतो. हे बघा केवढी कबुतरे बघा लाईनीमध्ये. वाव, सकाळचा असा नजारा काय भारी वाटतंय. आता आम्ही समोर इथून ह्या रस्त्यावरून असा इथे आतमध्ये आलो आणि जसं आतमध्ये आलो ना इकडे आपल्याला लागतो हा एस टी डेपो. कोणालाही विचारा तुम्ही, पालघर वेस्टला आलात ना तर एस टी डेपो कुठे आहे ना कोणालाही विचारा, कोणीही सांगेल. हा आहे पालघरचा एस टी डेपो. इथे अजून आपली एस टी म्हणजे वाड्याला जाणारी एस टी अजून लागली नाहीये. आम्ही तिथे विचारलं, आता थोड्याच वेळात गाडी येतील बोलले. तर आता आपण थोडासा आपण वेट करूया आणि मग जशी गाडी आली ना तसं आपण निघूया वाडा डेपोसाठी. हीच तर आहे ना. तर समोर हा एकोणऐंशी साठीच आहे. तर समोर लागली आहे आपली गाडी जी जाणार आहे वाड्याला.
मला वाटतं एक तास तरी लागेल वाड्याला पोहोचण्यासाठी. तर आता वाड्याला पोहोचूया आणि मग पुढे भेटूया. चला, मस्तपैकी आपला सुंदर असा सकाळ सकाळचा एस टीचा प्रवास आपला झालाय सुरू वाड्याच्या दिशेने.
One hour later.
पोहोचलो आम्ही वाड्याला पोहोचलेलो आहे. जे मी टायमिंग ठरवलेलं ना, या या टायमिंगला आपण इथे इथे असणार आहे, तर त्या टायमिंगला बरोबर सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट झाल्या आहेत. आता मी आहे वाडा डेपोला. वाडा डेपोला उतरलो. आपण पावणे आठला बस पकडलेली पालघर डेपोमधून आणि बरोबर ना सव्वा तास आम्हाला पोहोचायला लागले वाड्याला. रस्ता मध्ये मध्ये चांगला आहे, मध्ये मध्ये थोडासा फक्त खराब आहे, पण सव्वा तास लागला इकडे पोहोचण्यासाठी. आणि इकडे आलो ना तर तिकीट किती आहे माहिती आहे काय? एक्क्याऐंशी रुपये पर पर्सनची तिकीट आहे. तर आम्ही तीन जण आहे ना, तर दोनशे त्रेचाळीस रुपये आमचं तिकीट झालं. म्हणजे पालघर डेपो पासून ते वाडा डेपो पर्यंत एक्क्याऐंशी रुपये एका माणसाचे. आता इथून ना आम्ही इथे नाश्ता वगैरे केला आणि ना थोडंसं पुढे जायचं आम्हाला चालत, तर तिथून आपल्याला तिळसेला जाण्यासाठी ना रिक्षा मिळणार आहे. तर आता आपण तिकडे जाऊ. एस टी मी विचारली नाही की आठ नऊ किलोमीटरच आहे, तर मग रिक्षेने जाऊ. तर आता आपण जाऊया पुढे आणि तिथून रिक्षा पकडूया. तर ते देव मासे बघण्याचा आम्हाला ना एक्साइटमेंट भरपूर आहे. महाशिवरात्रीला, आता सव्वीस तारखेला महाशिवरात्री गेली ना, तेव्हा ना खूप गर्दी होती, म्हणून मी तेव्हा नाही आलो. आणि बघूया आपल्याला देव मासे पाहायला मिळतात ते कसे आहे आणि कसा आजूबाजूचा परिसर आहे. चला आता आम्ही रिक्षेमध्ये बसलेलो आहे आणि खंडेश्वरी नाक्यापासून आपण रिक्षा पकडली आहे आणि हे तिळसा आहे इथून दहा किलोमीटर, म्हणजे पकडून चला एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला लागतील आपल्या मंदिरापर्यंत पोहोचायला. बघा ना, इकडे आताच इतकी हिरवीगार झाडी आहे, पण जेव्हा पाऊस पडेल तेव्हा इकडचा निसर्ग कसा अजून भरेल ना तेव्हा. आणि इकडची घरं पण बघा ना अजून कशी टिपिकल जुनी घरं आहेत, मस्त वाटत बघायला. मित्रांनो आता आपण पोहोचलोय आणि समोर हा ब्रिज बघा, हाच तो ब्रिज आहे जो मी तुम्हाला बोललेलो. बस झालं, इकडे थांबवा. हा इकडेच, हा बस बस बस,
उतरूया दादा इथे.
हा इथेच उतरूया ना. चला आता आपण उतरलोय रिक्षेमधून आणि दादांनी आपल्याला मस्तपैकी गाईड केलेलं आहे. सो मित्रांनो फायनली हाच तो ब्रिज, फायनली आपण या ठिकाणी पोहोचलो आहे, ते म्हणजे तिळसेमध्ये. सगळ्या गोष्टी आहे ना पहिला फिरूया. मी एक एक गोष्ट बघतो आणि ना तुम्हाला एक एक गोष्ट मी दाखवत जातो. मंदिरात पण जाऊ आणि जे देव मासे आहेत ना ते पण आपण बघू. आणि इकडचा निसर्ग एक नंबर आहे आणि जो हा जो व्ह्यू आहे ना हा भारी आहे. माझ्या चेहऱ्यावरचे तुम्ही एक्सप्रेशन बघूनच समज असेल की मी किती एक्सायटेड आहे या शूटसाठी.
लोकेशन मस्त आहे ना. एक असं सुंदर असं झाड आहे आणि बाजूला तुम्हाला ही नदी दिसते. तर ही आहे वैतरणा नदी आहे आणि आता आम्ही आहोत वैतरणा धामवर आहे. तर इथे आम्हाला एक असं ना आलो ना, ते एक प्लेस दिसलं आणि खूप छान शांत असं हे प्लेस आहे. तर इथे बोला आलोच आहे तर इथे पण एक येऊन जाऊया ना. मस्त ठिकाण आहे, शांत ठिकाण आहे. मंदिर समोर आहे. तर मंदिराचा ॲक्च्युली मला कसं इथून तुम्हाला व्ह्यू दाखवायचा होता. इथून बघा मंदिर किती किती सुंदर दिसतं ते, त्यासाठी मी इथपर्यंत आलो. आणि खरोखर इथे आलो ना, हे ठिकाण एकदम म्हणजे एकदम शांतता आहे, पीसफुल आहे. आणि आजचं वातावरण आहे ना इतकं सुंदर आहे ना की काय विचारू नका. हे तुम्हाला झाड पण दाखवतो, बघा ना कसं उभं आहे ते झाड आणि किती सुंदर दिसते. आणि तुम्हाला ते मंदिर देखील दाखवतो इथून, इथूनच तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवतो. मंदिर माझ्यापासून खूप लांब आहे, पण तुम्हाला इथून हा व्ह्यू बघतील ना तुम्हाला खूप आवडेल. तर मित्रांनो हे आहे उंबराचं झाड आहे आणि हे झाड बघा कसं आहे, सही ना. इथे एक खोड गेलंय, इकडे एक खोड गेलंय आणि कसलं भारी वाटते झाड. आणि बरोबर इथे आहे, ही आहे वैतरणा नदी आणि त्याच्याबरोबर मधोमध हे झाड आहे. तर मंदिर तिकडे आहे, मस्त ब्रिज आहे. हा मला ना पर्सनली ना हा व्ह्यू खूप आवडला. मी इथे आलो, थोडंसं बघितलं सगळीकडे आणि मी तिथून त्या ब्रिजवरून बघितलं की हा इथून जर मंदिर दाखवलं तर मंदिराचा किती सुंदर व्ह्यू येईल ना. तर आता मी तुम्हाला मंदिर इथून दाखवतो, ह्या कॅमेरा थ्रू दाखवतो. समोर समोर आहे मंदिर आणि आपण मंदिराच्या आता एकदम जवळ जाऊया, एकदम जास्त जवळ जाऊया. हे आहे ते मंदिर. काय व्ह्यू आलाय जबरदस्त यार, वाव, खूप भारी. तर आपल्याला त्या मंदिरात जायचं आहे दर्शनासाठी आणि तिथून मग नंतर आपण बघणार आहोत देवमासे. फुल गावचा फील ना, फुल गावचा फील, क्या बात आहे. आमच्या गावी ना लक्ष्मी नावाची म्हैस होती, तर त्या म्हशीची आठवण आली आणि आपण त्या साईडला होतो आणि तिथून आपण मंदिराचा व्ह्यू बघितला. आपण तिकडे होतो आणि तिथून मंदिराचा हा व्ह्यू बघितला. आणि ही आहे वैतरणा नदी. आता आपण जायचं आहे आतमध्ये आणि दर्शन घ्यायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ना इथे चालायला जागा नसेल इतकी गर्दी होती, पण आता बघा एकदम खाली आहे. तर महाशिवरात्रीला गर्दी होती ना, म्हणून मी थोडंसं अवॉइड केलं, कारण की त्यावेळेला कसं चांगलं एक्सप्लोअर नाही करता येणार. तर मी बोललो नंतरच जाऊ आणि मग ना एक मस्त ना असं एक्सप्लोअर करू. तर आता आपण पोचले मंदिराजवळ आणि तुम्हाला मंदिर देखील दाखवतो जवळून, मंदिर किती सुंदर आहे ते. तर मित्रांनो हा आहे ब्रिज आणि बरोबर ह्या ब्रिजच्या मधोमधच आहे हे सुंदर असं मंदिर आणि आजूबाजूचा परिसर हा असा आहे. आपण खाली देखील जाणार आहोत, पण पहिला काय करूया, मंदिराचं दर्शन, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि मग आपण आतमध्ये उतरूया. आणि जे तुम्ही पाहणार आहेत देवमासे ते ह्या भागातच आहेत. लवेश आज आला नसताना आता मी इथे पोहोचलो नसतो, कारण की मी तुम्हाला म्हणालेलो की ना माझी तब्येत आहे ना जरा खूप डाऊन आहे आणि माझी ही मान आहे ना पूर्णपणे ना लचकलेली आहे, थोडं शिरेवर शिर हे झालेली आहे. तर लवेश कसा बोलला मला की दादा तुला इच्छा आहे ना इकडे जाण्याची, आणि बराच वेळ आपण इथे जाण्याचा प्रयत्न करत होतो पण कसा आमचा योगच येत नव्हता. तर शेवटी लवेश बोलला की जावे दादा मी येतो, म्हणजे काय झालं तर मी आहे बोलतो बघायला, म्हणून मी औषधं बिषधं सगळी घेऊन आलो आहे. आणि हा खरंच खरं माझा ड्रीम ब्लॉग आहे ना, तर त्यासाठी मी इथपर्यंत तुमच्यासाठी आलेलो आहे. तर आपण जाऊ मंदिरात दर्शन घेऊया. आणि thank you so much Lavesh.
अरे दादा thank you नको बोलू. बघ तू, आम्ही तुझ्या जोडीला ह्यासाठी येतो की तू ज्या अँगलनी शूट करतो त्याच्यात आम्हाला पण शिकायला मिळतं, नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करायला मिळतात, म्हणून आम्ही तुझ्याकडे येतो आणि खूप काही तुझ्यापासून शिकलो आम्ही. तुझ्यापासून आता आम्ही स्वतः पण ब्लॉग बनवतोय, तर आम्ही तुला thanks बोलतो की तुझ्याकडून आम्हाला शिकायला मिळतं आणि तू आम्हाला ही अपॉर्च्युनिटी देतो की इथपर्यंत घेऊन येण्याची.
तर आपण पोहोचलो आहे मंदिराच्या ह्या प्रवेशद्वारापाशी. श्री क्षेत्र नंदिकेश्वर शिवमंदिर देवस्थान, तिळसे, तालुका वाडा. आता आपण काय करूया, आतमध्ये जाऊया. आज बघा मंदिरामध्ये कोण नाहीये, गर्दी नाहीये, म्हणजे मनसोक्त दर्शन घेता येईल ना. म्हणजे असा हा ब्रिज आहे आणि समोर मंदिर आहे आणि मध्ये हे असं म्हणजे पाणी वगैरे आहे ना, ते इथेच एक ब्रिज बांधलेला आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट ह्या ब्रिजवरूनच मंदिरावर जाऊ शकता. बरं वाटतंय, एकदम पीस आहे, शांतता आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. हा बघा इथे एक आपला मित्र, दर मंदिरात जातो ना तिथे आपल्याला आपला एक मित्र भेटतो, तसा इथे देखील हा मित्र भेटले आपल्याला. कसं आहेस बघा मित्रांनो, हा आहे तो ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजमधून हा असा ब्रिज आपण पार केला आणि इथे आलो. आणि इथून तुम्ही जेव्हा समोर येता तेव्हा असा काही हा आहे मंदिराचा आजूबाजूचा परिसर. आणि इथे आहे आपली तुळस आहे आणि इथे आहे राधाकृष्ण, मस्त तुळस आहे ना. आणि इथे आहेत आपले नंदी महाराज. आजूबाजूचा काही परिसर असा आहे, इथे ओम नमः शिवाय हर हर महादेवचा बॅनर आहे आणि इकडे काही नाही, सुंदर असं झाड आहे. आणि आता आपण आत जाऊया दर्शनासाठी. नंदी महाराज की जय, हर हर महादेव.
पांडवकालीन तिळसेश्वर महादेवाचे मंदिर असल्याने या मंदिराला महात्म्य प्राप्त झाले आहे. महाशिवरात्री निमित्ताने येथे मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी ठाणे, पालघर जिल्ह्यातील हजारो भाविक दर्शनासाठी येथे येतात. वाडा व शहापूर आग्रातील एस टीची खास व्यवस्था करण्यात येते. तसेच जीप रिक्षांची खाजगी वाहतूक येथे होते. तसेच श्रावण महिन्यात येथे सोमवार व शनिवार भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. या मंदिराचा सबंध भारतातील बारा ज्योतिर्लिंगांमध्ये गणल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर महादेवाशी असल्याचा पौराणिक व ऐतिहासिक संदर्भ आहे. वैतरणा नदीच्या तीरावर उंच चढल्यावर मंदिरात जाण्यासाठी पादचारी पूल बांधल्याने मंदिराची शोभा द्विगुणित झाली आहे. येथील नदी मूळ गोदावरीत असून ती ब्रह्मगिरीतून आली आहे. येथे तिळसेश्वराची स्वयंभू पिंड आहे.
श्री क्षेत्र नंदिकेश्वर शिवमंदिर देवस्थान. आपण मस्तपैकी मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो. आता तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूला जो परिसर आहे ना तो दाखवतो. तर इथे असं मंदिराच्या ह्या साईडला आलो ना तर इथे बघा तुम्हाला हे इथे असा नदीचा डोह दिसेल आणि इथे आजूबाजूला असा काही परिसर आहे. परिसर मस्त एकदम स्वच्छ आहे आणि इथून उतरायला पायऱ्या आहेत, जे आपण देवमासा बघायला जाणार ना ते आपण इथूनच जाऊया. आणि ह्या अशी झाडं वगैरे आहेत. खूप ॲक्च्युली खूप छान वाटलं इकडे येऊन, माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली. इथून एक रस्ता आहे, इथून जाऊ शकतो आता. चला इथून एक रस्ता आहे, इथून जाऊया. मस्त आहे की शिड्या बनवल्या इकडे. आता आपण तिकडून जाऊ शकतो. आता हा काय नाही, हा रस्ता ठीक आहे. तुम्ही पण जेव्हा कधी इथे येतील ना तर मागच्या रस्त्याने नका जाऊ, खूप वर चढ वर चढ करावं लागेल. त्यापेक्षा मंदिराच्या थोडंसं बाहेर या, तिथून खाली तुम्हाला शिड्या मिळतील, तिथून तुम्ही इथे येऊ शकता. तर आता आपण जाऊया. चला हर हर महादेव नाव घेऊया देवाचं आणि खाली उतरूया. अरे बाबा इकडे कुठे चाललो, <laughs> रस्ताच असा आहे ना, आपल्याला काही सवय नाही आहे ना, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. चला तर इकडे पाणी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
बापरे, हर हर महादेव. फायनली आपण पोहोचलो आहे. ज्या गोष्टीची वाट बघतोय ना ती गोष्ट माझ्या समोर आहे, मला इथूनच दिसते. मन प्रसन्न झालं, एक झलक बघूनच माझं मन प्रसन्न झालं. तुम्ही पण बघा या. हर हर महादेव, हर हर महादेव. हो, बघायची इतकी इच्छा होती, फायनली देव मासे आपल्या समोर आहेत. हो हो, केवढे मोठे मोठे आहेत, बाप रे. तर मित्रांनो, हा जो डोह तुम्ही बघता ना माझ्यासमोर, खूप मोठे मोठे मासे आहेत. कॅमेरात तुम्हाला इतके दिसणार नाही आहेत, कारण की आता आम्ही अशा वेळेला आलो आहे ना, ऊन पण त्या वेळेला म्हणजे बरोबर साथ देत नाही, तर अशा वेळेला आम्ही आलो आहे. आणि कृपया प्लीज इथे आलात ना तर इथे कचरा करू नका. इथे बघा, ह्या लोकांनी अशी सोय पण केली आहे, कचरा कचरा पेटीतच टाका. किती आहेत बघा, बाप रे बाप, आणि किती मोठे आहेत ते. ओ वाव, बघूनच मन प्रसन्न झालं, क्या बात आहे. खूप सारे मासे दिसतात हे. तर आपण आपल्या सॅमसंग एस ट्वेंटी फायने शूट करूया आणि बघूया. जबरदस्त, जे ऐकलेलं ना, बापरे, एवढे मोठे मासे आहेत, खरोखर खूप मोठे मासे आहेत त्यामध्ये.
आपल्याला वाटलं नव्हतं की एवढे असतील.
हां, मला काय साईज आहे, क्या बात आहे, किती आहेत ना. ओ my God, हे बघा केवढे मोठे मोठे मासे आहेत. हो वाव, दिसतंय सुमित इथून कॅमेरा दिसतंय?
हा, नाही, ऊन ब्राईट.
हो, ऊन आहे ना, चलो ठीक आहे ठीक आहे, ओके.
डायरेक्ट फुटेज बघा.
क्या बात आहे, सगळेच मोठे आहेत. तर मित्रांनो, माझ्या मागे आहेत भले मोठे देवमासे आहेत, जे बघण्यासाठी मी गेले दोन ते तीन महिने थांबलेलो आणि फायनली आज मी डोळे भरून ते देवमासे बघितले आहेत. तर या देवमाशाची पण काही अशी म्हणजे बोलतात ना आख्यायिका आहे, स्टोरी आहे, ती मी तुम्हाला ना पुढे गेल्यावर सांगेन. पण पहिला ना मला मनसोक्त जिथपर्यंत शॉर्ट्स मिळत नाही तिथपर्यंत मी काही इथून निघणार नाही. गणपती बाप्पा मोरया.
किती आहेत ना, ओ my God, एवढे जवळ आले.
खूप जवळ आले, खूप जवळ.
बाप रे, केवढे आहेत ना सुमेध, सुमेध हे बघ केवढे जवळ आहेत, बाप रे खूप जवळ आहेत आणि केवढे मोठे मोठे आहेत.
फोटो चालू कर, फोटो चालू कर ना तू पण. खूप जवळ आले, खूप जवळ आले,
बाबा बाबा केवढा मोठा आहे, बाप रे बाप. हो ना,
खूप मोठे. हा बघ, हा बघ, दादा, हा बघ, आपण बघ.
हा तेच ना, पाण्याचं रिफ्लेक्शन येते ना त्यामुळे. हे बघ, तर लाईट चांगली मिळाली पाहिजे, मासे चांगले दिसले पाहिजे ना, तर चांगल्या लाईटच्या पण शोधात आहेत. तर इकडून पण मला थोडासा एक व्ह्यू दिसतोय, बघूया तो पण व्ह्यू घेता येतो का आपल्याला. दे कॅमेरा दे, चालूच ठेव कॅमेरा दे दे. हा हा, पाणी बघ किती फोर्स मध्ये होते. समोर आहेत मासे आहेत.
तिळसे येथील मुख्य आकर्षण म्हणजे येथील देवमासे. या प्रकारचे मासे दुसऱ्या कोणत्याही भागात आढळत नाहीत असे म्हटले जाते. या देवमाशांबद्दल एक लोककथा प्रसिद्ध आहे. वाड्यात लोकांचा पूर्वीपासून मासेमारी हाच मुख्य व्यवसाय होता. एका जोडप्याने या नदीच्या पात्रातील मासे पकडून घरी नेले. तो मासा कापण्यात आला तेव्हा तो मासा आपोआप परत जोडला जाऊन जिवंत झाला. हा सगळा प्रकार पाहून ते जोडपे चकित झाले. त्यांनी त्या माशाचे पूजा केली व पुन्हा नदीत सोडून दिले. अशी येथील भाविकांची श्रद्धा असल्याने येथे मासे पकडण्यास सक्त मनाई आहे. जर तुम्हाला देखील आणखीन जर काही माहिती या जागेबद्दल किंवा या देवमाशांबद्दल जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
हर हर महादेव. हो हो, किती सारे आहेत.